नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना सुविधा देणार. पर्यायी रस्ते, फलक, पेवर ब्लॉक आणि रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचे दिले आदेश. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा रत्नागिरी जिल्हा परिषदेसमोर भव्य मोर्चा. मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात वीर परिवार सहाय्यता योजना अंतर्गत करण्यात आला विधी सेवा केंद्राचा शुभारंभ. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावानं करण्यात आला साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. गणेशोत्सवासाठी गावी येणाऱ्या कोकणवासियांसाठी सुविधा केंद्र देण्यात येणार आहे. वाहतुकीची कोंडी होऊ नये आणि त्यांना कोणता रस्त्यांचा त्रास होऊ नये याबाबत खबरदारी घेण्यात आली असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिली.
तर आजची बैठक जी होती ती येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मुंबईवरून आपले जे सगळे कोकणवासीय गणेशोत्सवासाठी गणपतीसाठी गावी येतात, तर त्या त्यांच्यासाठी आपला मुंबई गोवा हायवे जो आहे त्याच्यातले जे काही काही अडचणी राहिलेल्या आहेत त्या म्हणजे त्यात सुधारणा करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक जॅम, कंजेशन आणि लोकांना ट्रॅफिकमध्ये अडकून पडायला लागू नये आणि त्याचबरोबर रस्त्याची सुरक्षा, येणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा आणि त्यांना लागणारे जे काही सुविधा आहेत ह्याच्याबद्दलच्या ही बैठक इथं पण आणि महाडमध्ये पण काल झाली. काल तिकडचे पण आपले सगळे कलेक्टर साहेब, एस पी मॅडम होते, बाकी लोकप्रतिनिधी होते, आमदार साहेब वगैरे. आज सुद्धा इथं किरण भैया वगैरे सर्वजण उपस्थित आहेत आणि आज बरीचशी चर्चा झाली आहे. काही दुरुस्त्या गणेशोत्सवाच्या आधी करायच्या त्याच्याबद्दल चर्चा झाली. काही ब्लॅक स्पॉट कामाच्या निमित्तानं निर्माण झाले त्यामध्ये काय करायचं याची चर्चा झाली. त्याचबरोबर पर्यायी रस्ते जे उपलब्ध आहेत आपल्याला ते सुद्धा सुस्थितीत कसे ठेवायचे आणि जर काही वाहतूक त्या पर्यायी रस्त्यानं गावी म्हणजे त्यांच्या गावापर्यंत आपल्याला नीट करता आली तर ते सुद्धा या ठिकाणी आपण केलंय. बाकी जे राहिलेली कामं आहेत म्हणजे प्रामुख्यानं संगमेश्वरच्या इथलं जे पॅकेज थोडं मागं पडलंय तर त्याचं पण हे झालं की एन एचचं आज हे की साधारण डिसेंबरपर्यंत संगमेश्वरच्या इथली पण सर्व कामं जी आहेत ती गोवा हायवेची जी आहेत ती पूर्ण होतील. दोन्ही ब्रिज जे आहेत ते पण तोपर्यंत ते भराव वगैरे जे काही राहिले ते करून ओपन करतील. त्यामुळं तो एक महत्त्वाचा अडसर जी आहे त्या ठिकाणी ती संपून जाईल.
सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी राष्ट्रीय महामार्गाची पाहणी करून रत्नागिरी शासकीय विश्रामगृहात राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट संदर्भात आढावा बैठक घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला.
विषय हा एक मोठा अडचणीचा विषय झाला आहे.
त्याच्याबद्दल पण सर आता कलेक्टर साहेब वगैरे यांच्याशी चर्चा झाली. नॅशनल हायवेचे पण आमचे अधिकारी आहेत, त्यांनी पण हे केलं की आम्ही पैसे जे असतील ते देतो. आता थोडं जे काही प्रांत वगैरे यांच्या लेवलचे जे विषय आहेत ते कलेक्टर साहेबांनी पण सांगितले बा आम्ही लवकरच ते निर्णय त्याचे करून देऊ. आणि त्याच्यावर जे काही म्हणजे पैशाची जी काही अडचण येते ती या ह्याच्यामध्ये नाही आहेत. पैसे नॅशनल हायवेवाल्यांकडे आहेत ॲक्विजिशनसाठी आणि एकदा अवॉर्ड वगैरे झाले की ते पैसे आपण नाही करू. फक्त
नाही, पण झाराप ते कशेडी साधारण झाराप ते कशेडी सातशे आठशे प्रकरणं प्रलंबित आहेत.
साधारणतः किती वर्ष?
वाढीव मोबदल्याची तीस ते चाळीस कोटीची गरज आहे.
सर आता हा विषय कसा आहे आपल्याला पण माहिती आहे की महसूल हा विषय आहे, त्यामुळं महसूल विभाग कलेक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी पण सांगितले की मी लक्ष घालून हे करून देतो. मेन म्हणजे पैशाची अडचण असते दरवेळेला, पण ह्या वेळेला नॅशनल हायवेचं म्हणणं आहे किंवा आमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, एकदा अवॉर्ड झाले की आम्ही पैसे लगेच जे असतील ते जमा करून टाकू.
साधारणतः किती वर्ष लागतील, म्हणजे साधारणतः केव्हा पूर्णपर्यंत हा महामार्ग जो आहे तो पूर्ण होईल?
सर, मुंबई गोवा महामार्ग हा.
सर, डिसेंबरपर्यंत मानगाव इंदापूर हे दोन हे सोडलं तर बहुतांशी सगळा प्रकल्प जो आहे तो पूर्ण होतोय. मानगाव इंदापूर हे दोन बायपास जे आहेत हे पूर्ण व्हायला अजून एक वर्षभर जाईल, कारण मानगाव इंदापूरचं टेंडर पूर्वीच्या ह्याच्याकडनं काढून घेऊन नवीन केलं गेलंय आणि काही महिन्यापूर्वीच त्याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि त्याला मुदत सुद्धा तिथून पुढे दिली आहे त्याची. त्यामुळे त्याच्यामध्ये रेल्वे ओव्हर ब्रिज वगैरे आहेत. तर मानगाव इंदापूर सोडलं तर चिपळूणचा आपला जो ब्रिज आहे तो धरून साधारण जानेवारीपर्यंत, म्हणजे चिपळूणचा ब्रिज जानेवारीमध्ये ओपन होईल. बाकीची जी कामं आहेत इतर जी आहेत सगळी ती डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील अशी आम्हाला खात्री आहे.
हे सरकार कोकणावर कोणत्याही प्रकारचा अन्याय करत नसल्याचं सांगत राहिलेल्या ठेकेदारांचं पेमेंट येत्या आठ दिवसात देण्यात येईल असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले म्हणाले.
तर अन्याय कोकणावर कर, कर होतोय किंवा करायचा हे जरा चुकीचं आपलं आरोप आहे माझ्यावर किंवा सरकारवर, असा विषय नाही आहे. आपण मार्चपर्यंत नवीन सरकार आल्यानंतर साधारण साडेनऊ हजार कोटीची देणी महाराष्ट्रातली, कोकण पण महाराष्ट्रातच येतो साहेब, त्यामुळे महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्टरांची साडेनऊ हजार कोटीपर्यंतची देणी जी आहेत ती आपण दिलेली आहेत. नंतरच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता उरलेले जे आहेत आपण फायनान्सकडे मागणी केली होती, त्यांनी आपल्याला मागच्या एक आठवड्याभरातच आपली जी फाईल मागणी जी होती ती क्लिअर करून दिली आहे. ह्या आठवड्यामध्ये उरलेलं पण जे राहिलेलं पेमेंट आहे, मी शंभर टक्के म्हणत नाही, पण जे राहिलेलं पेमेंट आहे कोकणामधल्या कॉन्ट्रॅक्टरांचं सुद्धा, हे स्पेसिफिक बोलतो, ते सुद्धा त्यांना मिळेल, त्यात कुठली अडचण येणार नाही.
आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात जिल्ह्यातील सुमारे पाचशे कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रमुख मागण्या मांडल्या. यामध्ये ग्रामपंचायतींच्या उत्पन्न आणि वसुलीच्या अटी रद्द करणे, लोकसंख्येनुसार ठरवलेल्या आकृतीबंधामध्ये सुधारणा करणे, शंभर टक्के महागाई भत्ता शासनाकडून देणे, ग्रॅज्युएटीसाठीच्या जाचक अटी रद्द करणे आणि अभय यावतकर समितीच्या शिफारशी लागू करणे अशा होत्या. हा केवळ आंदोलनाचा पहिला टप्पा असून यानंतरही शासनानं मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सुदेश जयवंत अडकर, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाअंतर्गत रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा मी जिल्हा सहसचिव आहे. आज आम्ही रत्नागिरी जिल्हा परिषद येथे मोर्चासाठी आणि आंदोलनासाठी आलो होतो. आमच्या मोर्चाचा विशेष महत्त्वाचा विषय म्हणजे की आमच्या काही राज्यस्तरावरती मागण्या प्रलंबित आहेत, जसं की या यावलकर समितीच्या शिफारशी मान्य कराव्या. या शिफारशी देऊन खूप वर्ष झाली, मात्र अजूनपर्यंत शासन त्या मान्य करत नाही. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना पगार चालू होत नाहीत. ही मागणी मान्य व्हावी म्हणून आज आम्ही सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने आज इथे जिल्हा परिषदेत उपस्थित आहोत. त्याचप्रमाणे काही मागण्या आमच्या जिल्हा परिषद लेवलच्या सुद्धा आहेत, जसे कर्मचाऱ्यांचे पगार हे जिल्हा परिषदेला येऊन पडतात, त्यानंतर ते कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये येईपर्यंत दीड दोन कधी कधी तीन तीन महिनेसुद्धा लागतात. ही ह्या वेळ का लागावा, हा वेळ का लागावा? बाकीच्या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत मिळत असेल तर आम्हाला पगार उशिरा का मिळतो? ह्या मागण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित राहिलो होतो. आज आम्ही बहुसंख्येने उपस्थित आहोत. आम्ही आमचं मागण्यांचं निवेदन डेप डेप्युटी सी ओ आणि सी ओ मॅडम या दोघांनाही दिलेलं आहे. आमच्या मागण्या लवकरच मान्य होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि शासनाकडे आम्ही भांडणार आहोत. यापुढे जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर अठरा ऑगस्टला आम्ही विभागीय आयुक्त नवी मुंबईच्या कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत. तिथेही जर मागण्या मान्य झाल्या नाहीत मात्र आठ सप्टेंबरपासून आम्ही आपले ग्रामविकास मंत्री मोरे यांच्या इथे बेमुदत संपावरती जाणार आहोत. या संपानंतर तरी शासन जागा होईल आणि आमच्या मागण्या मान्य करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
या आंदोलनाचं नेतृत्व रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष हरिश्चंद्र वाचिम, सचिव संजय खताते, सहसचिव सुदेश हडकर, संदीप हरियाणा, राजेश घाणेकर, अनंत पड्याळ आणि वैभव सुपल यांनी केलं. रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात वीर परिवार सहायता योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत विधी सेवा केंद्र स्थापन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आणि अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं.
यावेळी जिल्हा कोषागार अधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी प्रविंद बिरादार, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्याधर ताटे, कार्यालयीन कर्मचारी तसंच वीरनारी, वीर माता-पिता आणि सर्व तालुका सैनिक संघटनांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तसंच माजी सैनिक उपस्थित होते. या केंद्राच्या स्थापनेमुळे आजी माजी सैनिक, वीरपत्नी, वीर माता-पिता आणि अवलंबितांना कायदेशीर मार्गदर्शन आणि न्यायालयीन प्रकरणं यासारख्या विषयांवर त्वरित आणि विनामूल्य सल्ला देण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल असा विश्वास राजेंद्र पाटील यांनी व्यक्त केला.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी नुकत्याच लॉन्च केलेल्या वीर परिवार सहाय्यता योजना दोन हजार पंचवीसनुसार आज आपण जिल्हा सैनिक कार्यालय रत्नागिरी येथे आजी माजी सैनिक, त्यांचा परिवार यांच्या मदतीकरिता यांना कायदेशीर सेवा, सल्ला व सहाय्य पुरवण्याकरिता विधी चिकित्सालय लीगल एड क्लिनिक स्थापन केलं आहे आणि त्याचं आज आपण उद्घाटन केलं आहे. तर मी सर्व आजी माजी सैनिक त्यांच्या परिवाराला असं आवाहन करतो की आपल्याला कोणत्याही प्रकारचं काय कायद्या कायदेविषयक मदत, सेवा, सल्ला, सहाय्य पाहिजे असेल तर आपण या विधी चिकित्सालयाशी संपर्क करावा आणि त्या चिकित्सालयामार्फत तुम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रत्नागिरी या कार्यालयाशी संपर्क करावा. आम्ही आपल्याला सर्व प्रकारचं कायदेशीर मदत करू. Thank you. ही कायदेशीर मदत विनामूल्य असणार आहे. पूर्ण मोफत अशी ही सेवा, विधी सेवा आम्ही पुरवत असतो. त्याच्यामध्ये लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी ॲक्ट कलम बारानुसार जे काही क्रायटेरिया दिलेला आहे, बालकं, स्त्रिया, सिनियर सिटीजन्स, अपंग व्यक्ती, अंडर ट्रायल प्रिझनर्स किंवा एस सी एस टी समाजाचे लोक आणि ओपन समाजाची, ओपन कॅटेगरीची ज्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे अशा लोकांना आम्ही मोफत विधी सेवा, सल्ला आणि सहाय्य पुरवत असतो. तर या कॅटेगरीमध्ये जे आजी माजी सैनिक किंवा त्यांचे परिवारजन जे मोडत आहेत त्यांना आम्ही या प्रकारे सेवा आम्ही पुरव पुरवणार आहोत, मोफत सेवा पुरवणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यात नारळी पौर्णिमेचा उत्सव पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. मांडवी, भाटे आणि मिऱ्याबंदर या समुद्रकिनारी भाविकांनी समुद्राला श्रीफळ अर्पण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
दर्याची उपासना करण्याची ही पुरातन परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने जपली जात आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनेही जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पारंपरिक पद्धतीनं समुद्राला नारळ अर्पण केला. या पारंपरिक सोहळ्याचं दृश्य पाहूया आमच्या खास प्रतिनिधींकडून.
गणपती बाप्पा.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना सुविधा देणार. पर्यायी रस्ते, फलक, पेवर ब्लॉक आणि रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचे दिले आदेश. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा रत्नागिरी जिल्हा परिषदेसमोर भव्य मोर्चा. मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात वीर परिवार सहाय्यता योजना अंतर्गत करण्यात आला विधी सेवा केंद्राचा शुभारंभ. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावानं करण्यात आला साजरा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.